मी दिलीप दामोदर मोहिते, राहणार मोतीगाव, तालुका जिल्हा जालना. व्यवसाय शेती.
शेती करता.
हो.
किती एकर हे आता समजा हरभऱ्याचं पीक घेतलेलं आहे, हे किती एकर मध्ये हरभरा आहे?
हे 4 एकर मध्ये.
4 एकर मध्ये. हरभऱ्याच्या ज्यावेळेस आपण पेरणी करतो तर हरभऱ्याच्या पेरणीसाठी आपल्याला मध्यम ते हलकी जमीन लागत असते.
हो.
मध्यम ते भारी जमीन.
भारी जमीन लागते.
मध्यम ते भारी जमीन.
मध्यम ते भारी जमीन.
मध्यम ते भारी जमीन आपल्याला हरभऱ्याच्या पेरणीसाठी लागत असते.
हो, हो. हो.
तर मी आता तुमची बघितली जमीन, एकदम चांगली जमीन आहे तुमची.
काळीची जमीन आहे.
एकदम काळीची जमीन आहे. तुम्ही काळीच्या जमीन असल्यामुळं मग कोणत्या वाणाची निवड केली आता?
नाही का, कोणी जॉकी, कोणी बुस्टरच्या, असं आपापल्या जसं जशी जे आपल्या आवड. पण सहसा जॉकी समजा हे असं हरभऱ्याचा वाण चांगला आहे आणि थोडं पाणी सहन करण्याची क्षमता आहे आणि फांद्या फुटवे हे ते चांगल्यापैकी, कारण आम्ही व्यवस्थापनच अशा पद्धतीचं करतो की गावाचे पूर्णच गाव, आम्हीच नाही मीच नाही, पूर्ण गावाचे व्यवस्थापन हरभऱ्यामध्ये आम्ही ह्या परिसरामध्ये जवळ 10-12 गावामध्ये आम्ही जवळजवळ आमचं गाव नंबर 1 वर आहे हरभरा पिकामध्ये.
हरभरा
पण एकरी 30 किलो बियाणं आम्ही जॉकी असेल ते कोणतं असेल, बुस्टरचं असेल, त्या अशा पद्धतीच्या नामांकित जेवढ्या कंपन्या असतील त्याचं, पण घरचं बी कमी असतं.
घरचं बी कमी असतंय.
आणि त्याच्यानंतर आम्ही एकरी एक पोत DAP
पेरणी करताना
एकरी एक पेरणी. आता त्याचा वापर कसा केला गेला आम्ही की आता DAP तुम्हाला आता मगाशी मी बोलता बोल तुम्हाला बोलून गेलो की बाबा DAP आम्ही पहिले ना दुकानदाराकडे गेलो, आता शुभम फर्टिलायझर असेल मानेगाव शेतकरी यांच्याकडे गेलो, आम्ही DAP पोत्यानं आणायचो.
हो.
तर पोत्यानं आणायचं तर मग आमच्याकडे दोन्ही भाडे वाढले, त्यांचा तिथला चार्ज आणि उतरा वाहतुकीचा चार्ज.
हो हो.
मग त्याच्यानंतर शुभम फर्टिलायझर एक दिवस बसलो मागच्या वर्षी, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, तुम्ही ते लिक्विडमध्ये आहे म्हणे DAP आता.
हो हो, ते आता एक nano DAP.
Nano DAP, nano urea असं लिक्विड मध्ये आलं, त्याच्यावर काय भरोसा धरता? मग त्याचं असा हिशोब झाला की आता पोतं उंचीला मोठं असतं ना, बाटली छोटी, याच्यावर भरोसा कसा करता?
हो.
मग एक दोन शेतकऱ्यांना आम्ही हाणून पाहिलं, त्याचा चांगले रिझल्ट मिळेल त्याचे फांद्याचे फुटवे हे ते, कारण त्याचे एकच रिझल्ट आहे, ते फक्त आता लिक्विड मध्ये आलं आणि ते पोत्यात होतं.
हा हा म्हणजे अगोदर जे आपण खतं देत होतो ते खतं ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये जाणार आणि जमिनीला ज्यावेळेस पाणी लागेल त्यावेळेस ते विरघळणार आणि विरघळल्याच्या नंतर ते आपल्या मुळ्याद्वारे पिकाला भेटणार.
कंटेनर तेच आहे ना. त्याच्यानंतर हो.
पण आता जे हे नॅनो DAP आलंय, हे आपण डायरेक्ट त्या पानावर फवारणी करत होतो आणि पानावर फवारणी केल्यामुळं ते लवकर शोषले जात आहे पानामध्ये, कारण की पानामध्ये पण हा, मग तेच ना, लवकर शोषलं जातंय.
हो. रिझल्ट बी लवकर मिळते. कारण मुळ्यापासून फांद्यापर्यंत जायला कालावधी लागतो.
हो.
काही हे डायरेक्टली पानाद्वारेच हे होतं ना त्याचं, त्यामुळे आणि आता पण हरभऱ्याचं पीक बघून घ्या, आता हरभऱ्याचं पीक आलं त्याच्यावर नॅनो DAP nano urea तर कमीच लागतो हरभऱ्याला.
हो हो.
पण ते कोणी एकरी 9-10 किलो लोक टाकते जर कधी पिवळं पानं जर आला तर.
हा,
आता कुठलं क्षेत्र जर पाहिलं तर आता ह्या DAPचा वापर, नॅनो DAPचा वापर सर्रास चालू आहे.
आमच्या गावाच्या बाबतीत तरी आहे.
हो, बरोबर. तर हरभरा ह्याला सगळ्यात जास्त जर
घाट्याळीच महत्वाचं आहे.
हा, सगळ्यात जास्त जर त्रास जर कोणत्या किडीचा असेल तर ती फक्त घाट्याळी आहे.
हो.
म्हणून आपल्याला घाट्याळीचं एक नियोजन करावं लागेल. घाट्याळीच्या नियोजनासाठी कोणती फवारणी घेतात तुम्ही?
घाट्याळी कोराजन डायरेक्ट घेतो आम्ही.
डायरेक्ट कोराजन वापरलं.
8 ते 10च्या ml असं.
बरोबर. आता हे जे आपण हरभरा पीक घेतलंय ह्याच्यामुळं आपल्या पिकाची फेरपालट होती, हे तर माहिती ना तुम्हाला? आपल्या पिकाची फेरपालट होती. आता जमिनीमध्ये जर आपण जर बघितलं तर तुमच्या इथं आता भेगा पडायला ह्या जमिनीमध्ये, ह्या अशा जमिनीमध्ये भेगा पडायला आणि जे आपलं ऊन आहे हे ऊन सूर्यप्रकाश पण त्या भेगेतून जमिनीवर जातो.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं त्याच्यानंतरचं पुढचं जे पीक येणार आहे हे एकदम चांगल्या प्रकारे येतं आणि आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहते, सुपीकता पण टिकून राहते जमिनीची.
जमिनीची सुपीकता.
बरं, आता हे हरभरा पेरला तर ह्याला खर्च किती आला असेल?
एकरी काही जर त्याला केलं तर एकरी एक पोतं DAP बरोबर आहे. 30 किलोची बॅग जवळजवळ आज ती काही जरी नाही केली तर आज 2200-2300 रुपयाला मिळते. हा? सरासरी शेवटपर्यंत 6,000 रुपये खर्च एकरी.
एकरी 6,000 रुपये.
6,000 रुपये नुसता बीज बॅग आणि नंतर पेरणी हा वेगळा 10,000 रुपये खर्च येतो.
हा, आता सध्या जर पाहिलं तर एक 7,000, 8,000, 6,000 असा एक भाव चढता उतरता क्रम राहतोय, कमी जास्त भाव होत असतोय. पण एक अशा अंदाजे समजा आपलं उत्पन्न किती निघन म्हणले?
12 क्विंटलच्या आसपास निघन एकरी.
एकरी 12 क्विंटलच्या आसपास.
तर आता 12 क्विंटल जर निघाला, जर 5 6चा 5चा भाव जरी असला तर 12 पंचे 60. 60 मधून 10,000 रुपये, कारण मजूर आहे सारे आणि त्या मजुरामुळे ते करत 50,000 रुपये मिनिमम एकरीच मिळतो.
एकरी 50 रुपये.
पण वातावरणावर अवलंबून आता अजून 2 दिवसात वातावरण बिघडू शकते, कारण हवा सुटलेली आहे. आणि जर ह्या वातावरणात जर पुन्हा जर पावसाचं प्रमाण काही जर झालं तर रोग आणि पुन्हा घाट्याळी येण्याची शक्यता आहेच. त्यातून काही घट होऊ शकतं उत्पन्न.
पण शक्यतो असं वाण वाटतंय की आता ह्या वर्षी पण हरभरा हा, तर भाऊ नक्कीच तुम्ही जे सांगितलेली जी माहिती आहे हे सगळं आपल्या प्रेक्षकाला फायदेशीर ठरेल.
नाही, यावर्षी चांगलं पीक आहे.
आणि मित्रांनो, gavkari आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.